और यहाँ पर मैंने paranda नगर पालिका के अंदर कोरोना काल के अंदर जो अंतिम ये जो लोग यहाँ पर लोग इसमें कोरोना के अंदर इंतकाल हुआ, उन सब का मैंने हर समाज का लोगों की तरफ से उसका इंतकाल की दफन विधि जो तुम्हारा तुम्हारा जो मुस्लिम रहेगा तो उसको नहला धुला के नमाज पढ़ा के दफन किया वाला मैं भाई, और हिंदू रहेगा तो उसके साथ उसके धर्म के हिसाब से ये काम किया। और मेरे भाइयों, ये ऐसा काम था कि बाप को बेटा नजीक नहीं आ रहा था, बाप को बेटा नजीक नहीं चिन्ह पर सब लोगों ने मेरे को युवा के देना और सब तमाम मेरे साथी है, नगर अध्यक्ष है विश्वजीत बाबा और अपने को जो तात्या है उनके आशीर्वाद तुम्हारे को ये है। और मेरे जो तात्या है मैं उनके साथ भी काम पंचानवे में करवा रहा हूँ। और तुमको बोलते हो आमदार के टाइम को सबसे पहले मैं मुसलमान था, तात्या का झंडा लेके चलने वाला, और अल्लाह ने मेरे को वही मौका दिया। मैं इसी बार बाबा के साथ यही झंडा लेके छतरी लेके चल रहा हूँ। और आपसे आशा करता हूँ कि तात्या को अगर सही सही अगर श्रद्धांजलि देना है तो इसी बाबा को भरपूर माता चल के दो। यही मैंने आपके साथ गुजारिश है।
विविध कार्यक्रमाचे संचालक शकील पठाण यांना विनंती करतो, आपण मार्गदर्शन करावं. ठीक है. हाँ, नगर पालिका दो हज़ार पच्चीस की इलेक्शन की प्रचार यंत्रणा चालू है और कल दो तारीख को मतदान का दिन है. तो यहाँ पर प्रचार के सिलसिले से साबिका आमदार, साबिका नगर अध्यक्ष और भावी नगर अध्यक्ष सब यहाँ पर उपस्थित है. आपको ये कहना चाहता हूँ कि विकास विकास विकास, अब है विकास तो बाजू में हमारे पठान कब्रिस्तान है और वो पठान कब्रिस्तान में ईंट इस नमूने की लाए लाया है कि हाथ में ले तो ऑटोमेटिक नीचे गिरती, उसको कोई धक्का लगाने की जरूरत नहीं, कुछ नहीं, क्या नहीं. हमने उसको मजदूर को पूछा कि बाबा ईंट कहां से लाया, तो वो गुत्तेदार ने ये बोला कि कब्रिस्तान में मट्टी में जाना है, ईंट की मैं मट्टी की चलाऊंगा.
ऐसा विकास यहाँ पे हो रहा है. और दूसरी बात यह है कि मोमिन गली में एक टुकड़े का काम नहीं हुआ, एक टुकड़े का, एक पैसे का नहीं. और कहाँ है विकास तुम्हारा? और कहाँ है विकास तुम्हारा? एक टुकड़े का काम नहीं है, एक लाइट का खंभा नहीं है, एक गटार नहीं है, एक रास्ता नहीं है. और ऐसे लोगों को उनका उनका रास्ता बताना, ऐसी उम्मीद करता हूं और मेरे तकरीर को खत्म करता हूं. और आने वाले कल दो तारीख को बीस नगर सेवक, एक नगर अध्यक्ष, इनकी निशानी है छतरी, छतरी पे अपना बटन दबाकर बहुमत से उनको कामयाब करे, ऐसी उम्मीद करता हूं. खुदा हाफिज.
paranda नगरीचे माजी महिला अध्यक्ष तात्याचा पत्ता शिवाजी माळी यांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावे.
या नगरीचे आराध्य दैवत ख्वाजा बदरुद्दीन साहेब, आराध्य दैवत आमची मातोश्री गार भवानी आणि भगवती आई, आज मंचावर बसलेले सर्व नेतेगण, आज मला एवढंच बोलायचंय, मी दोन हजार एक ते दोन हजार सहा पर्यंत मला paranda नगरीच्या पूर्ण जनतेने माझ्यावर विश्वास दाखवून मला भरघोस मताने निवडून दिलतं. आणि खाजा बदरुद्दीनच्या नगरीत मी सांगतो, मला मी सोळाशे मतांनी विजय जातो, सोळाशे अधिक घेऊन विजय जातो. आणि माझ्या मताची संख्या होती त्या नगरीतले आपले आराध्य दैवत दोन हजार सातशे शहाऐंशी. माझ्या मताची संख्या दोन हजार सातशे शहाऐंशी ही आपल्या खाजा बदरुद्दीन साहेबांच्या आशीर्वादाने मी आलतो. आज मला एवढं सांगायचंय, आम्ही दोन हजार सहा ते दोन हजार सोळा पर्यंत, दोन हजार एक ते दोन हजार सोळा पर्यंत आम्ही आमच्या नगरपालिकेत होतो. परंतु आमच्या टायमाला एवढी निधी नव्हती आली, पण आम्ही निधीचा असा उपयोग केला. आज तुम्हाला सांगतो, आज ही आपण बसलेला रोड जवळजवळ सोळा वर्ष झालं केलेला आहे, कुठंही या रोडला तडा गेलेला दाखवा. आणि ही म्हणते आपले साहेब, आमदार साहेब म्हणते की दीडशे कोटी मी आणले आणि दीडशे कोटीचा कुठं उपयोग केला आणि काय केला ही फक्त जनतेलाच माहिती आणि त्यांनाच माहिती. आज मला एवढं सांगायचंय, आज आमच्या काळात आम्हाला गटारी आणि ही असल्या कामासाठी आम्हाला वित्त आयोगातून जे पैसे आणते, आमच्या टायमाला तर काय दोन हजार आपलं दोन लाख, पाच लाख, वीस लाख असाच निधी येत होता. वित्त आयोगाचे आम्ही आम्ही दुसरीकडे कुठेही पैसे नाही खर्च करता. आम्ही आमच्या लोकवाटा आम्ही लोकवाटा चार कोटी रुपये भरून आमचे सहकारी मित्र सुभाष सद्देवाल, सुभाष शिंदे आणि तात्याच्या आशीर्वादाने आज paranda पाण्याचा दुष्काळ मुक्त केला. ह्या वर्षी तरी अतिवृष्टी झाली, पण दोन वर्षाखाली कुठेही पाणी नव्हतं आपल्या paranda शहरात. आज ती पाईपलाईन आम्ही आणली. तसंच ह्यांनी एक बी दाखवा की महत्वाचे आणि लोक हिताचं कुठलं काम झालंय. आज आपल्या paranda तालुक्याला नगरपालिका ही बिल्डिंगच नव्हती. आज आम्ही कुठलाही कसलाही विचार आमच्या पोटा पाण्याचा न करता आम्ही टोटल पैसे तात्याच्या आशीर्वादाने, तात्याच्या शब्दावर आम्ही बिल्डिंग बांधली आणि हॉट मिक्स रोड केलेले. तुम्ही मंगळवारी भागातल्या बघा, कुर्डुवाडी रोड आणि नवा पोस्ट ते गोल्डन चौक ही आम्ही रोड केलेले. कुठेही रोडला आजपर्यंत तडा गेला नाही. परंतु ह्यांच्या आणि दीडशे कोटी दीडशे कोटी रुपये ही कुठे फक्त जनतेने आणि कुठं घालवले ती ह्यांनी सांगावा. आणि विषय मला एवढंच बोलायचं आहे, अहो साहेब, गेल्या पंचवार्षिकला तुम्हाला आम्हीच निवडून दिलत आणि तात्याच्या घरी येऊन तुमचा शब्द होता, तात्या मी माझ्या लेकराची शपथ खाऊन तू पूर्ण कारभार तुमच्या स्वाधीन करतो आणि तुम्ही paranda दोन वाशीचा कारभार बघायचा, ही आपल्या आमदाराचा शब्द आहे. आणि ही मी खोटं बोलत असेल तर तुम्हाला व्हिडिओ क्लिप सुद्धा दिसेल. पण त्या आमदाराने उलट पाठीत तात्याच्या खंजीर खुपसायचं काम केलं. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर होते होणारे नगराध्यक्ष विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
नमस्कार. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, paranda शहराचे ग्रामदैवत हजरत ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती साहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे व त्यांच्या तालमीत तयार झालेले तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व स्वर्गीय कैलासवासी ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेब, या सर्वांना वंदन करतो. सन्माननीय व्यासपीठ व इथे उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. मागील काही दिवसांपासून आघाडीचे सर्व नेते मंडळी व आपले सर्व सहकारी या प्रचारात जे जीवाचं रान करतायत ते बघून मला प्रचंड ऊर्जा मिळाली आणि आज मी आपल्या समोर जनशक्ती नगर विकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून उभा आहे.
मला आपल्या सर्वांना आवर्जून आठवण करून द्यायची आहे की मागील विधानसभेवेळी जोपर्यंत रणजितदादांचा अर्ज माघार घेतला नव्हता तोपर्यंत विरोधकांची दमछाक झाली होती आणि आज तात्यांचा दुसरा मुलगा मैदानात उतरला आहे. या शहराच्या विकासासाठी आपण सर्वजण आमच्या आमच्या सोबत उभे राहा. जर या काळी नगराध्यक्षाला कायमचा घरी नाही बसवला तर नाही. आपण सर्वांनी आघाडीचा जाहीरनामा वाचला असेलच, त्यात आम्ही या शहराबद्दल, या शहराला लागणाऱ्या योग्य त्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, ज्यामध्ये या शहरातील रस्ते असतील, या शहरातील गटारी असतील, या शहरात महिलांसाठी शौचालय करणे असेल किंवा या शहरामध्ये व्यापारी वर्गांसाठी काही गोष्टी असतील, येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या सर्व गोष्टी पूर्ण करू. आणि मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगायचंय की आघाडीचे सर्व उमेदवार सुशिक्षित आहेत, स्वच्छ प्रतिमेचे आहेत. तुम्ही आमचा एकदा विचार करा, पुढील पाच वर्ष आम्ही या शहराच्या विकासाचा विचार करू. आणि मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगायचंय की तात्याचं या शहरावर खूप प्रेम होतं. आज तात्यांना जाऊन दीड वर्ष झाले, पण तात्यांनी कमवलेली ही जनता जर समोर बघितली तर माझं आज ही मन भरून येतं. आज आमच्या डोक्यावरती जरी छत्र नसलं तरी मला विश्वास आहे की ही जनता आमच्या पाठीशी आमचे मायबाप म्हणून ठामपणे उभी राहील. आणि आज मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून नाही तर तुमच्या घरातील तुमचा बंधू, तुमचा मित्र, तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला विनंती करतो, या शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून मला व आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि जाता जाता एक सांगेन, आम्ही नवीन नेता नाही, नवीन विचार आहोत. आम्ही नवीन नेता नाही, नवीन विचार आहोत. आमचं ध्येय सत्ता नाही तर परिवर्तन आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Paranda नगरीचे माजी नगराध्यक्ष रमेशसिंह परदेशी यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
आजच्या ह्या प्रचार सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले भूम परंडावासी मतदारसंघातील जनतेचे आमदार राहुलभाई साहेब मोठे, विधान परिषदेचे माजी आमदार, ज्यांनी परांड्याचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नेऊन गाजवलं, असे आमचे मित्र सुजित सिंहजी ठाकूर साहेब, वंचित आघाडीचे प्रवीण दादा बाबूसाहेब, जनतेचे आमदार म्हणून साहेब त्यांना मी सुभाष सिंहजी सिद्धेवाल साहेब मोठे मालक, तुमच्या माझ्या सर्वांच्या आवडीचे लोकप्रिय उमेदवार नगराध्यक्ष पदाचे विश्वजित आबा पाटील, रणजितदादा पाटील, सर्व जनशक्ती आघाडीचे उमेदवार बंधू आणि भगिनी, मतदार बंधू आणि भगिनी, मी प्रभाग दहा मधून नगरपालिकेचा नगरसेवक म्हणून उभा आहे. यापूर्वी मी त्याच प्रभागातून चार वेळेस निवडून आलेलो आहे. माझे विरोधक मला म्हणतात आणि मी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून आज मी ही निवडणूक लढवित आहे. माझे विरोधक म्हणतात की प्रत्येक वेळेस प्रॉपर्ट्या विकून हा निवडणूक लढवतो, ह्याच्या पैसे राहिले काय? खरंय. मग माझी आई त्या प्रभागातून बिनविरोध अशी नगरसेविका होते. त्यांनी मला एक कानमंत्र दिला, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या विकासासाठी, सर्व जाती धर्माच्या मदतीसाठी जर आपल्या प्रॉपर्ट्या गेल्या तर चालतील, पण लोकांच्या रक्तावर रंगपंचमी खेळून प्रॉपर्ट्या कमवू नकोस, अशी आहे माझ्या आईनं मला. मी जास्त काय बोलत नाही, कारण ठाकूर साहेबांना पुढे सभा आहे, राहुल भैयांना बी पुढे सभा आहे, कारण त्यांना जास्त बोलण्याची वेळ तिथं देणे गरजेचं आहे. मी फार कमी वयामध्ये नगरसेवक होतो आणि त्या सभागृहामध्ये मी आणि तात्या आणि सुजितसिंहजी ठाकूर, सुभाषसिंहजी आम्ही कमी वयामध्ये तिथं नगरसेवक म्हणून त्या सभागृहामध्ये गेलो. ते माझे दोन मित्र पुढे आमदार झाले, मी नाही झालो. मला त्याचं दुःख नाही, कारण आपला मित्र मोठा व्हावा ही भावना माझी होती आणि त्यातच माझं सौख्य सामावलं होतं. मी त्या सभागृहाचा मला वाटतं नगराध्यक्ष साहेब, मी ज्येष्ठ सदस्य असेल आणि तुम्हाला सर्वांना तिथं मार्गदर्शन करण्याची जबाबदारी ह्या सर्वांनी मला दिलेली आहे.
मी तुम्हाला सर्व चांगलं काही शिकवी, चांगलं काम करेन. माझ्या प्रभागामधल्या सर्व जाती धर्माच्या लोकांचं मी काम करेन असं या प्रसंगी आश्वासन देतो. आणि एवढंच सांगू इच्छितो की जास्त काय बोलत नाही, बरंचसं काय बोलण्यासारखं आहे, कारण भैया साहेबांना सुजितसिंहजी ठाकूर त्याचा चांगला पंचनामा करतील. एवढंच सांगतो शेवटी की उन्हा तानाची आली पावसा पाण्याची आली, उन्हा तानाची आली पावसा पाण्याची आली, गोर गरिबांना सर्व जाती धर्मांना आसरा देणारी विश्वजित पाटलांची छत्री आली. एवढंच मी या प्रसंगी बोलतो. मला सर्वांचा आशीर्वाद द्यावा. पुन्हा एकदा मला नगरपालिकेचा नगरसेवक म्हणून ह्या सभागृहात पाठवावं. मी तुमची सर्वांची सेवा करेन. प्रभाग क्रमांक दहाच्या सर्व जाती धर्माच्या लोकांची मी सेवा करेन असं अभिवचन देतो. मी इथे थांबतो.
तालुका प्रमुख मेघराज दादा पाटील यांना विनंती करतो की मार्गदर्शन करावं.
जनशक्ती नगर विकास आघाडीच्या paranda नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी उभे असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे लहान बंधू विश्वजित ज्ञानेश्वर पाटील तथा त्यांच्याबरोबर उभे असलेले नगरसेवक पदासाठीचे वीस उमेदवार यांच्या प्रचारासाठी उपस्थित राहिलेले, वेळेअभावी सर्वांची क्षमा मागून त्यांचा उल्लेख आदरणीय व्यासपीठाचा करतो. आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या आशीर्वादावरती paranda शहराचा विकास खऱ्या अर्थानं कसा असतो ती दाखवण्याची संधी उद्या दिनांक दोन रोजी त्या मशीनवरती तीन छत्रीचे चिन्ह आहे. एक छत्री नगराध्यक्ष पदासाठी आहे, दुसरे दोन चिन्ह छत्रीचे हे नगरसेवक पदासाठी आहे.
ती संधी उद्या आपल्याला दिलेली आहे. पण ज्यावेळेस दोन हजार सोळा साली आपल्या परांडावासियांकडून जी झालेली चूक होती, झालेल्या चुकीची शिक्षा पाच वर्षाची मित्रांनो लोकशाहीमध्ये, आणि जवळपास ही शिक्षा जवळ आठ ते नऊ वर्ष झाली, तर वनवास नऊ वर्षाचा झालेला आहे. जर खऱ्या अर्थानं परांड्याचा विकास, paranda शहराची अडचणी, paranda शहर दहशत मुक्त, भ्रष्टाचार मुक्त जर करायचं असेल तर उद्या दिनांक दोन रोजी त्या मशीनवरती छत्री या चिन्हासमोरची तीन बटणं आपल्याला मित्रांनो दाबावी लागणार आहे. खऱ्या अर्थानं जर सांगायचं झालं तर ही आजची निवडणूक ही paranda शहराच्या अस्मितेची निवडणूक आहे, paranda शहराच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. आणि मला वाटतं ज्या पद्धतीनं लोकनेते स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील यांनी या शहराची ज्या पद्धतीने सेवा केली, मी त्या सेवेचं मूल्य मोल मागत नाही, पण आज त्यांचा मुलगा विश्वजित ज्ञानेश्वर पाटील आपल्यासाठी आपली सेवा करण्यासाठी इथे उभा राहिलेला आहे. त्याला एक संधी द्या एवढं सांगण्यासाठी मी इथं आलेलो. कारण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुशिक्षित आहे, उच्च शिक्षित आहे, शांत आहे आणि स्वच्छ प्रतिमेचा आहे, हे सर्वात महत्वाचं आहे. ज्यावेळेस दोन हजार वीस साली कोरोनाची महामारी चालू झालेली होती, माणूस माणसाचं तोंड बघायला तयार नव्हतं, पण खऱ्या अर्थानं एक सामाजिक बांधिलकी म्हणून, गावातला एक व्यक्ती म्हणून इथं असलेले सर्वजण आपल्या सर्वांच्या सोबत होते. होते का नव्हते? होते का नव्हते? काल परवा झालेली महापुराची परिस्थिती, झालेली अतिवृष्टी, या अतिवृष्टीमध्ये जीवाची पर्वा न करता सर्वसामान्य जनतेसाठी कोण धावून गेलेलं होतं? इथं उपस्थित असलेले होते का नव्हते? होते. मग मला सांगा, जर आपल्या आवाजाला ओ म्हणून दुसऱ्या क्षणाला जर जी माणसं आपल्यासाठी उभा राहत असतील ती माणसं आपल्याला धरायची का दुसऱ्या पद्धतीची माणसं आपल्याला धरायची? ज्या पद्धतीचा विकास करावा म्हणून या paranda शहरातील जनतेने दोन हजार सोळाला सत्तेत परिवर्तन केलेलं होतं, तो विकास राहिला दूर, पण या paranda शहराला भकास करण्याचं काम या सर्व लोकांनी केलेलं आहे.
ज्या पद्धतीनं paranda शहरातील युवा पिढी बर्बाद करण्याचं काम कोणी केलेलं आहे, मी नाव घेण्याची गरज नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जवळपास paranda विश्रामगृहापासून एस टी स्टँड पर्यंत आता हा विकासाचा आम्ही बघत आलो होतो. बरेच लोक तोंडाला रुमाल बांधून विकास बघत होते. हे गलीचं साम्राज्य आहे. रस्ते खोदून ठेवले, गटारी आज बांधल्या पण उद्या आडवे होत आहे. आणि खऱ्या अर्थानं बघितलं तर फक्त खांब उभे, खांबावरच्या लाईट बंद आहे, काही ठिकाणी खांब नाही, खालचा ब्लॉक उभा आहे. आणि खऱ्या अर्थानं मला वाटतं जर आपल्याला paranda शहराविषयी जर काही चांगले कार्य आपल्याला करायचे असतील, नगरपालिकेचे कार्य असतात, भूमिगत गटार असेल, स्वच्छ पाणी पुरवठा असेल, स्ट्रीट लाईट असतील, रस्ते असतील, गटारे असतील, उद्यानं असतील, असे एक ना अनेक विकास कामं सांगण्यासारखे, पण त्यातलं एकही काम आपल्याला इथं बघायला मिळत नाही मित्रांनो. आणि विरोधी पक्षाचा उमेदवार भैया फार गोंधळून गेला होता. मंगळवारात सभा झाली, डायरेक्ट माझं नाव घेऊन टीका केली, त्याला बरेच सुपारी दिली आहे, आवाज शंभर टक्के त्याच्यापर्यंत चाललाय. होय, घेतली मी सुपारी परांड्याच्या विकासाची. होय, घेतली मी सुपारी paranda भ्रष्टाचार मुक्त करण्याची. होय, घेतली मी सुपारी paranda शहराच्या उज्ज्वल भविष्याची. त्यांनी आवर्जून ऐकावं. ज्या पद्धतीनं माणसात माणूस ठेवला नाही, जातीत जात ठेवलेली नाही, आमच्यावरती जे संस्कार आहेत लोकनेते वसंतराव पाटलाचे संस्कार आहेत, लोकनेते ज्ञानेश्वर तात्या पाटलाचे संस्कार आहेत. आम्ही सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे शिकवण आम्हाला आमच्यावरती झालेली आहे. ज्या वाड्यात संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आम्ही खांद्यावर घेऊन जातो, त्याच दाजात त्याच वाड्यात त्या ख्वाजा बदरुद्दीन साहेबाची चादर आम्ही डोक्यावर घेऊन जातो. हे तुम्हाला आवर्जून मला सांगायचं. जास्त काही सांगणार नाही. मार्गदर्शन करण्यासाठी बरेच नेते मंडळी इथं उपस्थित आहे, बऱ्याचशा गोष्टीची पोलखोल करील, पण मी एवढी आज एक नम्र विनंती आपल्या सर्वांना करतो. माझा लहान भाऊ आहे म्हणून नाही, तर या paranda शहराचं उज्ज्वल भविष्य, आपल्या लेकराबाळाचं उज्ज्वल भविष्य जर आपल्याला सुरक्षित करायचं असेल तर उद्या दोन तारखेला त्या मशीनवरचे तीन छत्रीचे बटन दाबून आपण भरघोस अशा विश्वजित ज्ञानेश्वर पाटील व त्याच्या सर्व वीसच्या वीस सहकाऱ्यांना भरघोस मताने निवडून द्यावं. हे पाच वर्ष त्याला इथे दिलेल्या मताचा पश्चाताप होणार नाही ही इथं ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर जनशक्ती नगर विकास आघाडीचे नेते जिल्हा प्रमुख रणजितदादा पाटील यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, paranda नगरीचं ग्रामदैवत हजरत ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती साहेब, या paranda नगरीचं ग्रामदैवत गार भवानी माता व स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील यांना मी सर्वप्रथम वंदन करतो आणि वेळेच्या अभावी सन्माननीय व्यासपीठ असं समजून मी आपल्या समोर खर तर आज माझ्याकडे बोलत असताना शब्द सुद्धा फुटत नाहीये, कारण की ज्या पद्धतीनं ज्या त्यावेळी पाटील कुटुंबावरती वाईट प्रसंग येतो त्या त्यावेळी तुम्ही सर्वजण आमच्या पाठीमागं ठामपणे उभे राहतात, त्याबद्दल मला आज बोलायला तुमच्याकडे शब्द नाही. कारण की लक्षात घ्या, ही तात्या गेल्यानंतरची माझी दुसरी निवडणूक म्हणायची, पहिली झाली असती पण झाला थोडा गोंधळ, परंतु निश्चित रूपानं आज तात्या आपल्यामध्ये नाही आहेत त्या गोष्टीला चौदा महिने झाले, परंतु तुमचं जे आमच्या कुटुंबावरती जे